मित्रांनो नमस्कार सत्या आजच्या भागामध्ये देवपूजा करत असतो तेवढं ते भारती मावशी येतात आणि भारती मावशी सत्याला म्हणतात अरे सत्य तुला काही माहिती का अरे जी मंजू आहे ना ती तात्या साहेबांना भेटायला जाणार आहे तिने मला आत्ताच सांगितलं आहे त्यामुळे तू सावध सावधरा सत्या म्हणतो भारती मावशी तुम्ही काळजी करू नका मी आहे ना तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो तर आता इकडं जी मंजू आहे ती तिथे येते येते कारागृह असं तिथं तिथं आल्यावरती ती म्हणते की मला भेटायचं आहे आज साहेबांना तो माणूस अगोदर जा म्हणतो आणि नंतर म्हणतो की आता भेटण्याची वेळ संपली आहे कारण त्याला एक फोन येलेला असतो फोन बंद झाल्यावर तू डायरेक्ट म्हणतो की नाही जाता येणार तेवढ्यात मंजू म्हणते सांग तुझ्यावरचा कोण आहे त्याचा नंबर दाखव इकडं चल तर आता लगेच ती बघते तर त्याच्यात सत्या नाव आणि नंबर सेवा असतो ती म्हणते सत्याचं एवढं मोठं काम सत्याने तुला फोन करून सांगितलं मला आत्मा जाऊन देऊ नको तर आता लगेच ती सत्याकडे जायला निघते आणि इकडे सत्याकडे येते आणि म्हणते काय रे सत्या तुला काय वाटलं होतं मला आतमध्ये जाऊ द्या नाही म्हणजे मला काही कळणार नाही का तर आता सत्या बोलतो की वाघ मारे खरं सांगतोय मला खरंच काही माहिती नाही आहे मी खरंच फोड वगैरे केलं नाही आणि मला माहिती पण नाही साहेब कुठं आहे ते खरं सांगतोय मी तुम्हाला असं म्हणतो तर आता जी बज्जू आहे ती बघते की सत्य तू खरं रह बोलणार आहे की नाही खरं सांग तर सत्य बोलतो की मला नाही माहिती तर इकडं ज्या मम्मी साहेब म्हणते आहे त्यांचा हा प्लॅन असतो त्या गपचुपची ते हसत असतात तर आता इकडं जी बज्जू आहे ती पुन्हा साहेबांना भेटायला येते साहेबांना भेटते फ्रेश विचारते आणि म्हणत असते काय होता साहेब तुम्हाला हे सगळं सांगा कुणी जा, काय झालत त्या दिवशी लप्क काय घडलं होतं तास साहेब सांगतात की त्या दिवशी असं घडलं होतं तसाच ते माझ्या बायको लाडीबाला घर जाळू मारण्याचा प्रयत्न केला होता आम्हाला खूप मारण्याचा प्रयत्न केला होता जळू टाकायचा प्रयत्न केला होता पण एवढ्याच्या तू रामी वाचलो माझ्या बायकोला आणि असं पहायचं होतं त्याला असं म्हणतात तर आता जर लगेच बज्जूमध्ये खरं आहे का तासाहेब ताससाहेब म्हणतात की हो तुला खोटं बोलेल असं वाटतंय का मी खरं सांगतोय खरंच हे सगळं सात केलंय केलं आहे मला माहिती ना तर आता बजू होते की सोडा नाही बी असतात त्याला त्याला दाखवू देला ही इन्स्पेक्टर मंदिरी वाघमारे काय आहे ते बघूया आता पुढील भागात काय आहे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा